हम्म. सांगा आता.
आता इकडं आपण भरडा भाजून घेतलेला आहे.
हा.
इकडं पाक पाण्यामध्ये गूळ टाकून त्याचा पाक तयार करीत आहोत. पाक झाल्यानंतर हा भरडा त्याच्यामध्ये टाकून लापशी तयार करायची. ठीक आहे.
नमस्कार सगळ्यांना. आजचा हा व्हिडिओ नागरिक सत्कार समारंभानिमित्त असणार आहे, तर व्हिडिओ एंडपर्यंत बघत राहा. आजच्या जेवणाचा मेनू तुम्हाला व्हिडिओच्या स्टार्टिंगलाच समजला असेल. गोडमध्ये लापशी बनवणार आहोत. आचारी काका होते, त्यांनी लापशीची रेसिपीही सांगितलेली आहे आणि त्याचबरोबर भात आणि सांबार असाही मेनू होता. तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघत राहा. सगळ्यात आधी मी तुम्हाला सांगते की हा नागरिक सत्कार कुठे होत आहे. तर अहमदनगर जिल्ह्यामध्ये सातवड गावामध्ये हा सत्कार होत आहे. हे आमचं गाव आहे आणि गावामध्ये पप्पांचा जन्म आणि सगळं शिक्षणही झालेलं आहे. तर आज इथे रिटायरमेंटचा कार्यक्रम ठेवलेला आहे. एक नोव्हेंबर एकोणीसशे एक्क्याण्णव ते पंचवीस मे दोन हजार पंचवीस असा हा पोलीस खात्यामधील सर्व्हिसचा कालावधी आहे. म्हणजेच तेहतीस वर्ष सहा महिने आणि तीस दिवस असा सर्व्हिसचा कालावधी आहे. मिरवणूक झाल्यानंतर आणि देवीचं दर्शन झाल्यानंतर इथे घरासमोर आल्यानंतर इथे औक्षणाचा कार्यक्रम सुरू आहे. औक्षणासाठी माझी वहिनी, मम्मी, माझी चुलती आणि माझी आत्या असे सगळेजण मिळून पप्पांचं औक्षण करत आहेत. रिटायरमेंटच्या कार्यक्रमासाठी गावातील सर्व लोक उपस्थित होते.
सातवड गावामध्ये पप्पा असे पहिलेच व्यक्ती आहेत जे पोलीस खात्यामध्ये सर्व्हिस करून आता त्यांची रिटायरमेंट झालेली आहे. तर सगळ्यांना कार्यक्रम सुरू असताना तेहतीस वर्षाचा प्रवास हा आठवला आणि प्रत्येकाने कार्यक्रमामध्ये त्यांचे त्यांचे विचार किंवा त्यांचे त्यांचे आठवणी शेअर केलेले आहेत. माझ्या वहिनींनीही त्यांच्याबद्दल स्पीच केलेलं आहे, तेही तुम्ही ऐकू शकता. खूप छान असं स्पीच होतं. इथे हे पप्पांचे मोठे भाऊ आहेत, दादा म्हणतो आम्ही त्यांना. त्यांनीही पप्पांचं औक्षण केलं आणि एकमेकांना गोड भरवत एकमेकांना शुभेच्छा दिल्या. रिटायरमेंटचा कार्यक्रम हा घरासमोरच असल्यामुळे आणि गावातलेच सर्वजण असल्यामुळे रिटायरमेंटचा कार्यक्रम हा पूर्ण हसत खेळत झाला, एकमेकांची मस्करी करत झाला. तर तुम्ही यापुढे सगळा व्हिडिओ नीट बघा आणि काही कमेंट्स असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करा. पुढचा रिटायरमेंटचा कार्यक्रम तुम्ही एन्जॉय करा.
प्रथमतः जॉईनिंग भेटली एक अकरा एकोणीसशे एक्क्याण्णव ते एकतीस पाच दोन हजार पंचवीस एवढा त्यांचा सेवेचा कालावधी आहे. त्यांचा कार्यक्रम झाला, परंतु आपण ज्या मातीत जन्माला आलो, ज्या मातीत आपण लहानचे मोठे झालो, ज्या मातीत खेळलो, त्या आपल्या सवंगड्यासमोर आपला शेवटचा सेवेचा कार्यक्रम व्हावा अशी त्यांची इच्छा होती आणि म्हणून मग त्यांनी या ठिकाणी हा कार्यक्रम करण्याचं ठरवलं. आपण या कार्यक्रमासाठी खास होऊन उपस्थित झालात त्याबद्दल पुन्हा एकदा आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आणि आजच्या या गोड कार्यक्रमासाठी आमचे जेव्हाश्रेष्ठ असणारे आदरणीय काशीनाथ तात्या पाटील सरोदे यांनी या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान भूषवावं मी असं त्यांना विनंती करतो. तात्या पुढे येतो. अनुमोदन. बरोबर. यानंतर या दोन्ही उभय दाम्पत्याचा म्हणजे आदरणीय भाऊसाहेब सरोदे आणि त्यांची पत्नी सविताताई यांचा सत्कार होईल आणि मग पुढचे सत्कार घेऊन मग आपण सर्व मान्यवरांना बोलण्याची संधी शंभर टक्के देऊ, कारण काळ फार कठीण होता. आजचा काळ सुखाचा आहे. आम्ही टमाटमा बोलतोय पण आम्हाला भाकरीच नव्हत्या, तो काळ वेगळा होता. म्हणून मावशी सत्कार करा. या कार्यक्रमासाठी सातवड गावचं भूषण यांचा सत्कार होतोय. आता आता बाई लय वेळ नाही लावीत बसायचं बरं का, टपक्यात घालायचं ना उरकायचं. हा आता फोटो घ्या काढून फक्त. हा हा ये मावशी इकडून ये. हा घे फोटो काढून. मावशी इकडे ये ना, फोटो घे ना. अगं ये ना मग, तू नाही तर मग कोण येणार? हा दादा तू असं हो घे. हा टपक्यात बेदाडी टपट बावरा काय. हा घ्या घ्या मामी, तुम्ही बघा तिकडे बघा एकदा फोटो मध्ये. हा शबाश. हा घ्या, यांच्या पण हातात द्या. हा द्या, ताई घ्या तुमच्या हातात. हा बेदड जरा लांबून काढ ना, आम्हाला माहित आहे तुम्ही पाचशे पन्नास करणार आहे ते. हा घ्या, समोर बघा. हम्म ते ते संपणार नाही. हा हा बरे. हा तुम्ही इकून या हो, तुम्ही समोर नका राहू, असं इकून या, मग एक साईड नाही कुठंतरी या या. हा द्या आता हातातच द्या. आता तुम्ही लग्नाच्या टायमाला अंगावर टाका बरं का, आता द्या हातात. तुमचं घ्या ना, या यांचा घ्या होता ना, यांचा एकच मिनिटात घ्या ना. मेजर साहेब या ठिकाणी नानांचा सत्कारसाठी या ठिकाणी उपस्थित राहिले, त्याबद्दल त्यांचे विशेष धन्यवाद. आता बांधणारे आलेत कर्डिले साहेब, उभे राहिले मंडळी पुढे आली तरी चालेल, अजून पाच मिनिटं फक्त. थांब थांब, बस बस. नाही नाही, ते पट्टीतला गडी एकदम भारी. आपण पट्टे बांधत नाही, टोप्या नाही घालत, पट्टे नाही बांधत, सोडून दिलं सगळं उद्योग. एक कार्यकर्ता म्हणला ना मागाशी, तुम्ही आज एवढा डाव सोडून दिला, म्हणलो नको डाव करायला, आता लई करायला.
हे भरते नारळ कसे आणू?
या इथे ना,
ते
अरे बोट छान हा, भारी भारी.
थांबा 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 थांबा, जाऊ नका, थांबा.
आता काय इथं?
दादा, मम्मी आवाज देते.
नाही नाही, आता लई खुश. काय नाही, काहीच नाही, काहीच नाही, तुला शिकलाय राव. सोडतात खरं आहे का? रिटायर झालं का म्हणून होतो मास्तर होता आम्हाला. सर नाही, हा मास्तर होता. नाही नाही, मग या नवनाथ पाटील या सगळेजण या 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 दिदे इकडे टाका टाका खांद्यावर टाका. हा ओके, हा धन्यवाद. होता द्या, तुमचं झालं का? बसा बसा, या ना लवकर, मग आता संपत आला वेळ. चला लवकर, त्यांचे बालमित्र राहिले बहुता त्या, त्यांनी फार त्रास दिलेला. मोरे साहेब, आदरणीय कुशाभाऊ मोरे साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालं. त्यांच्या वतीने सुद्धा बाजार समितीचे सदस्य म्हणून ते या ठिकाणी काम पाहत आहेत. या अजून अजून कोणी सत्कार करण्यासाठी इच्छुक असेल त्यांनी या ठिकाणी यायचं. नंतर मग आपण पुढच्या कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत. काही दिवस सुखाचे काही दुःखाचे घालवलेले असतात, याच्या आठवणी आपल्याला आपल्या गावामध्ये पाहायला भेटतात आणि म्हणूनच हा कार्यक्रम या ठिकाणी नानांनी आयोजित केला. या कार्यक्रमाच्या काही आठवणी आपल्या ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी त्यांना शुभेच्छा म्हणून आपण काही व्यक्त करणार आहोत. म्हणून प्रथमतः आपल्या गावचे युवा नेते आदरणीय बंडूदादा पाठक यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी प्रथमतः शुभेच्छा द्या. तुम्ही सुरुवात करून द्या, मग बोलते.
ज्यांनी अनेक वर्षे पोलीस दलामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीची सेवा दिली, असे माझे मित्र सुधाकर सरोदे पाटील यांचे बंधू मुद्दा म्हणून या ठिकाणी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित असलेले माझे दुसरे मित्र सातोरगावचे माजी सरपंच कांत पाठक सर, त्याचप्रमाणे सातोरगावचे माजी सरपंच काशीनाथ पाटील सरोदे, त्याच्याही त्या ठिकाणी त्या शब्द लागलेला असतो.
पाणी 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 प्यायचं.
परंतु मला भूषण आहे, आपला अभिमान आहे की आपल्या नावाला कुठेही गालबोट न लागता आपण अतिशय चांगल्या पद्धतीची सर्व्हिस या ठिकाणी या महाराष्ट्र राज्यामध्ये पोलीस दलामध्ये केलेली आहे. आणि अगदी आपण पोलीस शिपायापासून तर पोलीस आयुक्तापर्यंत आपण सर्व्हिस केलेली आहे. खऱ्या अर्थानं की या सातोडमध्ये जेवढे पोलीसमध्ये असतील त्याच्यामध्ये सर्वोच्च पदावर आपण गेलेला आहे. खऱ्या अर्थानं आपल्या कर्तृत्वानं आमच्या गावची, आपल्या सातवड सर्वांचीच मान उंचवलेली आहे. मी आपण या ठिकाणी अतिशय उत्कृष्ट पद्धतीने सेवा दिली. इथून पुढच्या काळात आपल्या हातून सातवडमधील ग्रामस्थांची सरांनी एक ऑफर दिलेली आहे आपल्या दोघांना बी, ती स्वीकारावी अशी मी आपल्याला विनंती करतो. आणि आपल्या हातून समाजांची, आई वडिलांची, विशेष करून आपलं इथून पुढचं आरोग्य अतिशय उत्तम आरोग्यदायी जावो एवढीच इच्छा भुवनेश्वर चरणी, कुशाबा देवाचरणी इच्छा व्यक्त करतो आणि आपल्याला इथून पुढच्या आयुष्य काळासाठी भरपूर भरपूर अशा शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण दिलेल्या शुभेच्छा शंभर टक्के त्यांना उपयुक्त ठरतील. या ठिकाणी गावचे सरपंच आदरणीय राजेंद्र पाठक सर हे नानांचा या ठिकाणी सपत्नीक सत्कार करत आहे. साहेबांना विनंती करतो की आपण या ठिकाणी सत्काराचा स्वीकार करा. सरपंच साहेबांच्या सर्व परिवाराच्या वतीने या ठिकाणी विशेष आभार आणि धन्यवाद.
कारुणिक तथागत गौतम बुद्ध, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि या ठिकाणी आपली सत्कार मूर्ती भाऊसाहेब सरोदे. आज या ठिकाणी खरोखरच ह्या जेवढी बसलेली मंडळी आहे प्रत्येकाला खरोखरच अभिमान वाटण्यासारखं आज या ठिकाणी भाऊसाहेब आज हे पी एस I होऊन या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि त्यामुळं आज प्रत्येकाची मान उंचावल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या ज्या संविधानाप्रमाणे जे त्यांनी ते आज भाऊसाहेबांनी या ठिकाणी करून दाखवलेलं आहे. आज भाऊसाहेबांच्या विषयी सांगायचं म्हणलं तसा माझा त्यांचा एवढा काय परिचय नव्हता, पण सदोतीस तेहतीस वर्ष सर्व्हिस, तेहतीस हा तेहतीस वर्ष सर्व्हिसमध्ये की जे हवालदार लोकांना, जे पोलीस लोकांना जे बॅड इम्प्रेशन जे पडतंय ते भाऊसाहेबांच्या मूर्तीकडे बघून कोणालाही वाटणार नाही या ठिकाणी या भाऊसाहेबांनी कधी भ्रष्टाचार केला नसेल किंवा कधी काही केलं नसेल असं वाटतंय. आणि खरोखरच आज अभिमान वाटतोय त्यांचा. आणि म्हणून त्याच्याकरता की मी आज या भाऊसाहेबांना मी खरोखरच धन्यवाद देतोय. आणि आजही आम्हाला एक अभिमानाची गोष्ट वाटते की या ठिकाणी सातवडच्या गावाला आज एक पी एस I म्हणून या ठिकाणी रिटायरमेंट होऊन या ठिकाणी आले आणि या तेहतीस वर्षा काळामध्ये त्यांना काय हवालदारांची हाल अपेष्टा सोसावं लागली हे त्यांच्या जीवाला माहिती. मी सहज त्यांच्या बरोबर इथे आलो तेव्हा मी त्यांना सांगितलं मी तुम्हाला ओळखत नव्हतो बरोबर, काय करणार, पण आता त्यांनी काय सांगितलं मला की मला बारा चोवीस तास ड्युटी असते आणि ह्या चोवीस तासात ड्युटीमध्ये जर एखादा दिवस जर मिळाला तर मला जर सातवडला यावं लागतं ते, आणि त्याच्यातून जरा थोडीशी खुशाली आणि चौकशी करून मी परत निघून जात असतो. आणि त्याच्यामुळं आज विचार करा ही त्यांनी ह्या तेहतीस वर्ष तारेवरची कसरत केलेली ती, आणि ही तारेवरची कसरत बिन बोभाट बिन काही न डाग लागता आज त्यांनी सेवानिवृत्ती केली. आणि म्हणून त्याच्याकरता प्रत्येकाला जी नोकरी करतात की त्यांना खरोखरच ही तारेवरची कसरत करावी लागते. आणि त्यांनी अगदी एक सातवडचं खरंच नाव अगदी पुढे आणलेलं आहे. आणि म्हणून मी आज माझ्या कुटुंबियाच्या वतीनं मी त्यांचा आज या ठिकाणी एक सत्कार, एक त्यांचे आभार मानून या ठिकाणी मी थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय.
साकार मूर्ती आणि या गावची पत्नी, त्याचप्रमाणे या कार्यक्रमास आवर्जून उपस्थित असणारे दोन माजी सरपंच या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यामध्ये आदरणीय काशीनाथ सरोदे भाऊ, कानिप सर पाठक, सामाजिक कार्यकर्ते छगन अंकल, या गावचे चेअरमन बंडू पाठक, त्याचप्रमाणे मार्केट कमिटीच्या पतसंस्थेचे ज्यांना जिल्ह्याचं चेअरमन पद भूषवण्याची संधी मिळाली ते कुशाभाऊ मोरे, त्याचप्रमाणे विनायक सर सरोदे, आमचे ग्रामपंचायत सदस्य अरुण नाना सरोदे, करंजून आलेले क्षेत्रे साहेब आणि या कुटुंबावर प्रेम करणारे सर्व पाहुणे आणि गावातील बंधू आणि थोडं आहे. कारण आपण पाहतो ज्यावेळेस एखादा भाऊ नोकरीला जातो, म्हणजे एखाद्या शेतामध्ये असतो, मी गावाकडे असतो, काही कारणास्तव काही मला खोलात जायचं नाही, पण काही दुरावा निर्माण होतो. परंतु या कुटुंबानं तो दुरावा मला बोलायचं नाही, परंतु एक संघटितपणा दाखवून आपल्या भावाचं मोठ्या मनाने कौतुक केलंय. म्हणून परत पहिल्यांदा मी सुद्धा भाऊचा त्या कुटुंबाचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि आताच वक्त्यांनी सांगितलंय की निवृत्तीनंतर या ठिकाणी गावाची सेवा करण्याची किंवा सामाजिक सेवा करण्याची चेअरमननी अपेक्षा केली, पण सामाजिक आणि राजकीय काम करत असताना अनेक गोष्टीला सामोरं जावं लागतं, तो हा विषय या ठिकाणी नाहीये. परंतु निश्चितपणे आपण जे नोकरीमध्ये आपण जो अनुभव घेतलाय, जे पोलीस दलाची सेवा केली, याचा निश्चितपणे या समाजाला, या गावाला फायदा होईल, आपल्या कुटुंबाला फायदा होईल आणि आपल्या उर्वरित आयुष्यासाठी मी आपल्या सर्व समस्त ग्रामस्थांच्या वतीनं आपल्याला पुढील आयुष्य आरोग्यदायी आणि आनंददायी जावं ही भगवान ढोलेश्वराच्या चरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
धन्यवाद सर.
गावचे सर्व ग्रामस्थ, महिला आज या भव्य नागरी सत्कार समारंभासाठी उपस्थित राहिला. आणि मला या ठिकाणी एकच सांगायचंय, भाऊसाहेब सरोदे आणि मी आम्ही क्लासमेट आम्ही क्लासमेट होतो. भाऊसाहेब आठवीपासून करंजीला शिकायला होते, आठवी, नववी आणि दहावी करंजीपर्यंत. त्याच्यानंतर सरांनी सांगितलं अकरावी बारावी तीसगाव आणि F Y S Y T Y Pathardi. तर भाऊसाहेबची जी वृत्ती, कष्टाळू वृत्ती, अतिशय कष्टाळू वृत्ती आणि एकदम साधेपणा. आता आम्ही पाच सहा मुलं होतो, आम्ही बसने जाऊन येऊन करायचो, आम्ही करंजीहून बसायचो, बसने जाऊन येऊन करायचो. आणि भाऊसाहेब सायकलवरती बाबूजी आव्हाड कॉलेज, कॉलेजच्या टायमिंग होता आठ वाजता.
सर्वसाधारण साडे अकरा पर्यंत, आणि दुपारचं उन्हात पुन्हा घरी यायचं. असं काही दिवस चाललं. मग आम्ही मित्र मित्र जमलो आणि भाऊसाहेबला सांगितलं सायकल अजिबात आणायची नाही, पास काढायचा. आणि पास त्यावेळेस किती अठ्ठावन्न रुपयाला पास होता सर, फक्त अठ्ठावन्न रुपये मासिक पास होता, पण ते देखील पैसे नव्हते. म्हणजे इतकी गरिबीची परिस्थिती होती. आणि या गरिबीतून, या गरिबीवर मात करून शिक्षणाच्या जोरावर त्यांनी ही नोकरी काबीज केली. त्यासाठी कुटुंबाचं फार योगदान आहे. त्यांचे बंधू दादा त्यांनी पण फार सपोर्ट केला आणि त्यांनी भावाला सांगितलं तू जा, मी आहे तुझ्या पाठीशी. म्हणजे एक सपोर्ट त्यांनी त्यांना दिला आणि ते एवढ्या उच्च पदापर्यंत पोहोचलेले आहेत. आणि सरकारी विषय भविष्य ते सुख समृद्धीचे जावो, भरभराटीचे जावो, हीच परमेश्वरची प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अं, तुम्ही सगळे या कार्यक्रमासाठी, अं, सत्कार समारंभासाठी आपला अमूल्य वेळ देऊन उपस्थित राहिलात. मी आमच्या कुटुंबाच्या वतीने तुमच्या सगळ्यांचे आभार मानते. आणि मी नानांविषयी म्हणजे मला या कुटुंबात येऊन एक बारा वर्ष झालं. बारा वर्षामध्ये नाना जेव्हा जेव्हा आले, सकाळी आले, संध्याकाळी गेले, पण तेवढ्या वेळामध्ये मी त्यांच्याकडून बरंच असं काही शिकले. त्याच्यामध्ये असं म्हणजे आता बऱ्याच जणांनी सांगितलं नानांनी मेहनत घेतली आणि पुढे गेले. मला एक गोष्ट आठवली, ती मी थोडक्यात तुम्हाला सांगते. ज्या वेळेला परमेश्वर माणसाला आयुष्य देत होता किंवा सजीव सृष्टीला आयुष्य देत होता, त्याच्यामध्ये सगळ्या जे सजीव सृष्टीतले प्राणी होते त्यांनी काय केलं, मापात दहा पंधरा दहा पंधरा असे आयुष्य मागितलं. पण माणसाने काय केलं, मला एक शंभर वर्षाचं आयुष्य पाहिजे आणि मला जगायचंय. मग आता ह्या शंभर वर्षाच्या आयुष्यामध्ये माणसाने काय केलं, पहिले पंचवीस वर्ष एकदम सुखात किंवा धावपळीच्या याच्यात नाही का, म्हणजे शिक्षण असेल, नोकरी असेल, इतर गोष्टी असतील, आपण शटल शटल होणं म्हणतो त्याला, त्याच्यासाठी. आणि त्याच्यानंतरचे दहा वर्ष पुढचे बाकीच्या प्राण्यांचं जेव्हा आयुष्य होतं ते देवाने काय केलं, माणसाला दिलं. मग ते राहिलेल्या दहा वर्षात पस्तीसा वर्षापर्यंत माणूस काय करतोय, सारखा पळतो, पळ पळ पळ, कुटुंबासाठी इकडं पळ तिकडं पळ, नोकरी कर. त्याच्यानंतरच पुढच्या पंचेचाळीस वर्षापर्यंत माणूस काय करतोय, मला म्हणजे दावणीला किंवा आपण बैल जुततो ना कामाला, तशा पद्धतीने माणूस खाली मान घालून सारखं काम करतं, सारखं काम करतं. आणि वयाच्या पंचावन्न वर्षानंतर किंवा साठ वर्षानंतर माणूस एकदम शांत होतो. म्हणजे तिथून पुढे आपले माकड चाळे उतरवय चालू होतं आणि माकड चाळे चालू होते. म्हणजे घरातले आपले जे तरुण पिढी असते त्यांनी त्यांचं म्हातारीने एका जागेवर बसून घ्या, हे करा. पण हे सगळे आयुष्य जगत असताना आमच्या नानांनी सगळ्या गोष्टी कुटुंबाच्या प्रती असेल त्यांनी तेवढा वेळ दिला, कुटुंबाला असेल, नातेवाईकांना असेल त्यांच्या परीने त्यांनी त्यांचा वेळ दिला. त्याच्यानंतर ज्या ठिकाणी त्यांनी आपण समाजात राहतोय म्हणून समाजाला काहीतरी देणं लागतंय याच्यासाठी पण त्यांनी देशसेवेच्या प्रती पण त्यांनी प्रसंगी कुटुंबाचा विचार नाही केला. मी नानीच्या तोंडून नेहमी ऐकते, नानांनी आम्हाला वेळ नाही दिला, पण त्यांनी देशसेवेसाठी सुद्धा आपलं तेवढा वेळ जेवढा द्यायला पाहिजे तेवढा दिला. आणि समाजासाठी पण एक ऋण म्हणून आजचा हा कार्यक्रम म्हणजे आमचं नियोजन तिकडं पुण्याला होतं, पण नानांची इच्छा होती की सगळं माझं गावात गावातले जे लोक आहे माझे तर त्यांच्यासाठी हे करायचं. आणि या पुढच्या आयुष्यात नानांकडून आम्हाला बरेच अपेक्षा आहेत. म्हणजे ह्या शिकत असताना आमचे मुलं असतील काय असेल, नानांकडून दोन गोष्टी मी शिकले. एक तर स्वच्छ आणि निर्मळ मनाचं हे, म्हणजे कुठल्याही गोष्टीची आकाश नाहीये मनामध्ये. आणि ते दुसरी एक गोष्ट आहे, कुठलाही प्रसंग असो सगळे माणसं चिडतील पण नाना कधीच चिडत नाही. एकदम शांत आणि निर्मळ असं स्वभावाचं नेतृत्व आहे. आणि या गोष्टी आमच्या मुलासाठी खूप गरजेच्या आहेत कुटुंब म्हणून. आणि मी ते नानांकडून शिकले किंवा आमच्या मुलांसाठी आम्ही भविष्यामध्ये ते आत्मसात करणार आहे. तर मी नानांसाठी त्यांच्या पुढच्या आयुष्यासाठी हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा देते. नाना, तुमचं पुढचं आयुष्य हो आणि तुम्ही जो वेळ किंवा जे स्वप्न ठरवले असतील ते आता हे वयाच्या साठ वर्षानंतर ज्याला माकड चाळे म्हणते सगळे, ते तुम्ही दोघांनी एन्जॉय करा असं मी आपल्या कुटुंबाच्या वतीने तुम्हाला शुभेच्छा देते. धन्यवाद.
तसं काही नाना ऐकायचं नाही. चारोधाम यात्रा करा, माझा ऐका, चांगले विचार घ्या, परमार्थिक स्नेह कुठंतरी बाळगा, देवाची यात्रा करा. कुठे फिरायला गेले नसले बाबा आता फिरायला जा बरं का. हा, नाही तर कोणाला नसलं जमत तर माझ्या बरोबर आहे. हा, आणि बायकोला जीव लावा बरं का म्हातारपणात. हा, लोकांचं काय ऐकू नका. हसत खेळत कार्यक्रम नानांच्या कार्यक्रमासाठी आपण सर्वजण उपस्थित राहिलात. या कार्यक्रमासाठी आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय भाऊ यांनी कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान भूषवलं. त्याचबरोबर गावचे सरपंच आदरणीय राजेंद्र पाठक, चेअरमन बंडू दादा, आमचे बाळतात्या, कानवी सर, अंकल, आदरणीय गुरुजी मोरे साहेब आणि सर्व तोला मोलाची मंडळी, पाहुणे मंडळी. तुम्ही म्हणाल यांचंच नाव घेता, याला काय सोयरीके करायच्या नाही काय? तुम्ही सगळे सोयरी मंडळी, आप्तेष्ट नातेवाईक मंडळी, आमच्या बहिणी भाऊ सगळे सगळे बरं का जिजा. हा, तू मग अशी टोला दिला, ती म्हणले तुला लय बोलता येते, सांगा दादा सांगा तुम्ही, तसं काय सांगू नका, माझाच मित्र आहे तो, होईन आमची युती, काही काळजी करू नको, हा सगळं होईल.
सर्व मंडळी खास करून या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिली. सर्वांनी वेळ दिला बरं का सर, तुमचं खरोखर लाख लाख तुमच्याकडून धन्यवाद. अंकल सगळे वेळ काढून या ठिकाणी मंडळी आली. सर्वांना नम्र विनंती आहे, आपण या ठिकाणी स्नेहभोजन ठेवलेलं आहे. सर्वांनी गोड गोड प्रसाद घ्यायचा आणि गोड गोड निसंकोचपणे व्यवस्थित जेवण करून मग घरी जायचं. हा कार्यक्रमासाठी परत एकदा सर्वांचे विशेष आभार मानतो. ते कधी बोललेच नाही अंकल, त्यांना विनंती केली होती मी बोलायची, आता नाही बोलत, नका त्रास देऊ, कारण ते पोलीसच कसा झाला मला प्रश्न पडला होता. कारण देवाशपथ सांगतो, तो एकदम संयमी शांत स्वभावी माणूस, माझा थोरला भाऊ, मी त्याला आदर्शवत मानायचो, मला पण तसंच व्हायचं. मी वेगळा निघलो, तो वेगळा निघला. परंतु पोलीस सेवेमध्ये न बोलणारा माणूस, न दादागिरी करणारा माणूस तेहतीस वर्ष जगला. कारण मा मी पोलीस पाहिजे होतो. हा, मी दहा पाच बंगले बांधले असते कुठं या या परिसरात. हा, शंभर टक्के सांगतो, पुण्यात जर राहिलो असतो ना, दहा एक फ्लॅट घेतले असते कारण सर आपण पी एस I असल्यावर आणि अजय ते अजित पवारांच्या शेजारी सर. पण आमच्या भावाने खऱ्याने कोणत्याच गोष्टीची अपेक्षा केली नाही. नाही, तो सांगत असतो मला, तो सांगत असतो बरं का, खऱ्याने एवढा दिलखुलास सर्वांनी ऐकून घेतलं. सर्वांच्या लाख लाख शुभेच्छा, धन्यवाद. आपण आलात त्याबद्दल तुमचे पुन्हा एकदा धन्यवाद व्यक्त करतो. आणि आपण सर्वांनी जेवणासाठी प्रथमतः पुरुष मंडळी बसेल का स्त्रिया बसवायच्या? आधी स्त्रिया बसतील. बरं, चालेल, धन्यवाद.